सोलापूर ते मुंबई पुणे मार्गासाठी निविदा निघाली असून 72 सीटर विमानाला 10 दिवसात परवानगी मिळेल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
सोलापूर ते मुंबई तसंच पुणे मार्गासाठी 31 जानेवारी रोजी राष्ट्रीय विमानतळ प्राधिकरणानं निविदा प्रसिद्ध केली असून 15 मार्चपर्यंत निविदा अंतिम होऊन लिलाव होईल. दुसरीकडे याच मार्गावर 42 सीटर एअरक्राफ्टऐवजी 72 सीटर एअरक्राफ्टला मंजुरी द्यावी अशी मागणी विमान कंपन्यांनी केली. त्यामुळे यास DGCAकडून पुढील 10 दिवसात परवानगी मिळेल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. नागरी विमान वाहतूक महासंचालनालय अर्थात DGCAची नुकतीच बैठक झाली असून या बैठकीत 72 सीटर एअरक्राफ्टला मंजुरी देण्यावर अधिकाऱ्यांनी सहमती दर्शवली आहे. पूर्वी 42 सीटर एअरक्राफ्टला मान्यता होती. बिझनेसच्या दृष्टीनं 42 सीटर एअरक्राफ्ट परवडणार नाही. त्यामुळं सोलापूर ते मुंबई तसंच सोलापूर ते गोवा आणि तिरुपती मार्गासाठी 72 सीटर एअरक्राफ्टला मान्यता देण्याची मागणी विमान कंपन्यांनी केली आहे. नियमानुसार 72पैकी 10 ते 12 सीट हे राखीव ठेवावे लागतात. म्हणजेच 72 सीटर एअरक्राफ्टमध्ये केवळ 58 ते 60 प्रवाशांना प्रवेश असणार आहे.